नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं वडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी एक अद्भुत संकल्पना की फक्त 10 बाय 10 जागेत आता आपण घर बसल्या कमावू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची Update आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ही सध्याच्या कंडिशनची एक अद्भुत संकल्पना आहे की ज्या संकल्पनेमुळे फक्त 10 बाय 10 जागेत आता आपण घर बसल्या कमावू शकतो या ठिकाणी 1 लाखांचा निव्वळ नफा. मग अशी ही अद्भुत संकल्पना आहे तरी काय की ज्या संकल्पनेमुळे अवघ्या 10 बाय 10 जागेत आता आपण घर बसल्या कमावू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा. यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीनं करायचंय, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी जरूर पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी एक अद्भुत संकल्पना, एक भन्नाट संकल्पना की ज्या संकल्पनेच्या माध्यमातून फक्त 10 बाय 10 जागेत आपण या ठिकाणी घर बसल्या कमावू शकतात 1 लाखांचा निव्वळ नफा. मग अशी कोणती ती संकल्पना आहे, अशी कोणती ती अपडेटेड माहिती आहे की ज्यामुळे अवघ्या 10 बाय 10 जागेमध्ये आम्ही घर बसल्या या ठिकाणी कमावू शकतो महिन्याला 1 लाखांचा निव्वळ नफा. या तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं आहे आणि ही संकल्पना आपल्या समोर सादर करायची आहे की ज्यामुळे सामान्य बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्य या संकल्पनेच्या माध्यमातून दर महिन्याला फक्त 10 बाय 10 जागेत घरी बसल्या कमावू शकतील 1 लाखांचा निव्वळ नफा. तर मित्रांनो, ही संकल्पना आता सुरू करतो, या प्रश्नांची उत्तरे देतो, परंतु तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे. Risingstar parbhani अंतर्गत आपण या महाराष्ट्राच्या पावनमाय भूमीतील व या महाराष्ट्राच्या नजीक असणारे जे काही माझे कुक्कुटपालक बांधव आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो मी या ठिकाणी एक पाऊल उचललंय Risingstar parbhani अंतर्गत, ज्या अंतर्गत आम्ही ऑनलाईन ट्रेनिंगची सुविधा सुरू केली आहे, ज्यामुळे आता कोणताही बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचा सदस्य हा या ठिकाणी मार्गदर्शनापासून वंचित राहणार नाही. आणि आमच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत एवढी सहाय्यता होणार की ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग मार्गदर्शन तरी कसं, समजावून सांगतो. आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करतो, ज्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या फार्मवरील कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करण्यासाठी तुम्हाला पूर्ण मदत केली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल की आपल्या कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार येऊच नये म्हणून आम्ही सगळं सहकार्य करत असतो. एवढं करून सुद्धा की बाबा चला लसीकरण केलं, सगळं केलं, तरी देखील कोंबडीवर पिल्लांवरती रोग आलेच, तर त्याचं सोल्युशन कसं करायचं, कोणता औषधोपचार करायचा याची सुद्धा तात्काळ माहिती दिली जाते.
आणि त्याचबरोबर मित्रांनो हॅचरीचा म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन त्या ठिकाणी मिळवणे आणि जे आपल्याला पिल्ले या ठिकाणी मिळतील त्यांचं पालन पोषण कसं करायचं, त्यांची ब्रूडिंग कशी कशी करायची याबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला दिली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या पाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या विक्रीची अडचण दूर करण्यासाठी मित्रांनो आमच्याकडून जी मदत होऊ शकते ती सगळी मदत, ते सगळं सहकार्य आम्ही करणार, ज्यामुळे आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत, ज्यामुळे आपल्याला प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत संपूर्ण सहकार्य होणार. आणि म्हणूनच म्हणतोय मित्रांनो की Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला एकदा तुम्ही जॉईन झाले तर जगातील कोणतीच शक्ती तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. मग मित्रांनो ह्या संकल्पनेची रूपरेषा कशी, तर दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग असते, ज्यात पहिल्यांदा मी एक लेक्चर घेतो. त्यानंतर वेदर बुलेटिन की बाबा पुढच्या 8 दिवसात वातावरण कसं राहणार याची माहिती, यात कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची याचं सुद्धा मार्गदर्शन केलं जाते. आणि सरते शेवटी तुम्हाला आठवडाभरात जेवढी प्रश्न पडली त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला जातो. यामुळं तुम्ही व्यवस्थितपणे कुक्कुटपालन करू शकतात. परंतु कधी कधी तुमच्या मनात डाऊट येईल की सर ठीक आहे तुम्ही रविवारी भेटतात, प्रॉब्लेम नाही, परंतु इतर 6 दिवसात अडचण आली तर करायचं काय, तर याची पण सुविधा आहे. त्यासाठी तुम्ही दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांना 8421826262 कॉल करून प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी मिळवू शकता. म्हणजे आम्ही तुम्हाला कुठंही एकटं सोडणार नाहीत, आमच्याकडून तुम्हाला त्रास अजिबात होणार नाही. जशी प्रश्न येतील तशी त्याची उत्तरं दिली जातील. त्यामुळं मित्रांनो मी म्हणतो की ही नशीब पालटणारी संकल्पना, ही अद्भुत संकल्पना, ही अद्भुत ट्रेनिंग आहे. अशी ट्रेनिंग भूतो न भविष्यात ना कधी झाली ना कधी इथून पुढे होणार. कारण यात उद्देश कमावण्याचा नाही तर कमावून देण्याचा आहे. मग अशा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला पण जॉईन व्हायचे, उदय सर काय करावं, तर यासाठी एकच काम करा, तात्काळ कॉल करा 8421826262वर आणि तिथं म्हणा की लखन सर आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे, कारण हा फोन लखन सर उचलतील. त्यानंतर लखन सर तुम्हाला काय म्हणतील, ठीक आहे मी तुम्हाला सामील करतो, एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवून द्या. एवढी माहिती तुम्ही पाठवली की तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे 8265088460 म्हणजे 8265088460, मग या क्रमांकावरती तुम्हाला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. एवढं केलं की रजिस्ट्रेशन होईल आणि अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या सहकार्यातून आपण आरामशीर पद्धतीनं कमावू शकतात. मित्रांनो या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा.
काय आपल्याला गावरान कुकुटपालन करायचे काय, या व्यवसायाला करिअरचा ऑप्शन म्हणून निवडायचे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? जर होय तर मित्रांनो आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी एकदा संपर्क साधा 8421826262 वर. अडचण आल्यानंतर ट्रेनिंगमध्ये जॉईन होण्यापेक्षा अडचण येऊच नये म्हणून ट्रेनिंगमध्ये जॉईन व्हा, हीच आपणास विनंती. तर मित्रांनो आपली अद्भुत संकल्पना काय आहे तिच्याकडे वळूयात की अवघ्या 10 बाय 10 जागेमध्ये आपण आता घर बसल्या कमावू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा. मग अशी कोणती संकल्पना आहे की बाबा ज्यामुळं आपण 10 बाय 10 जागेमध्ये घर बसल्या कमावू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा? चला बघूयात. तर मित्रांनो या संकल्पनेसाठी आपल्याला आवश्यकता आहे 10 बाय 10 जागेची, ज्याची लांबी 10 फूट, रुंदी 10 फूट असावी आणि उंची 10 ते 12 फूट असावी. मग अशी रूम असेल तरी चालेल, असा शेड असेल तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त तिथं विजेची 24 तास सुविधा असावी एवढीच आपणास विनंती. नसेल तर इन्व्हर्टर अथवा जनरेटरची सुविधा तुम्हाला करावी लागेल. किंबहुना याच्याहून तुम्हाला बरंच काही कळालं असेल. आता आपल्याला काय करायचं मित्रांनो की 10 बाय 10ची जी रूम आहे त्याला खालून मस्तपैकी पॅक करून घ्यायचे, कोबा वगैरे करायचे, जमलं तर फरशी पण करून घ्या आणि व्यवस्थितपणे प्लग वगैरे द्या. आता ह्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, आपल्याला 2500 अंड्याच्या 2 मशीन्स आणायच्या. सुरुवातीला एक आणा, मग तुम्ही 1-2 महिन्यांनी दुसरी आणा. तर फुल कॅपॅसिटी आपली होईल मित्रांनो इथं 5000 अंड्यांची. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं, एक्झाम्पल 1 तारखेला आपण अंडी टाकली किती, 2500. मग पुन्हा 11 तारखेला 2500 अंडे टाका, मग 21 तारखेला 2500 अंडे टाका. या ठिकाणी लक्षात घ्या, 21 तारखेला कसे टाकायचे, तुम्ही म्हणता सर 5000ची मशीन आहे, अडीच आणि अडीच 5 झाले, ती अडीच कुठं टाका, तर 1 तारखेची मशीन 21 तारखेला रिकामी होते, मग 22 तारखेला त्यात तुम्ही अंडे टाकू शकता. एका महिन्यामध्ये एकूण आपण 7500 अंडे या मशीनमध्ये टाकू शकतो. या मशीनमध्ये 7500 अंडे आपण टाकली तर या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी किती पिल्लांची प्राप्ती होईल, तर 80% प्रमाणे कमीत कमी 6000 पिल्लं मिळायला काही हरकत नाही. मग या 6000 पिल्लांचा विचार केला तर आज गावठी पिल्लांची एवढी डिमांड आहे मित्रांनो की तुम्ही पुरवठा करत असताना थकाल, जर ते ओरिजिनल गावठी असतील तर. मग या ठिकाणी आपण विचार केला की बाबा 6000 या ठिकाणी पिल्लं आहेत, तर एक दिवसाच्या पिल्लाचा कमीत कमी जो दर आहे तो आहे 50 रुपये, जर ओरिजिनल गावठी असतील तर. मग 6000 गुणिले 50 गणित करून बघा, 3 लाख रुपये रक्कम येते. आता तुम्ही म्हणाल सर तुम्ही सगळं इथं पकडलं, थोडं खर्च पण पकडा ना. मी तुम्हाला 10 बाय 10 जागेतून 1 लाख मिळताना सांगितले, 3 लाख सांगितले नाही. थोडं थांबा. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला अंडे आपल्या फार्मवरील असो अथवा बाहेरचे असो, आपल्याला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी अंड्याचा दर 10 रुपये पकडायचा आहे. मग मला सांगा 7500 अंड्यांचे 10 रुपयाप्रमाणे 7500 गुणिले 10 म्हणजे 75,000 इथं मायनस करा. 3 लाखातून 75,000 गेले, 2,25,000 राहिले, बरोबर आहे. यानंतर वाहतुकीचा खर्च, लाईट बिलचा खर्च, लेबरचा खर्च जो काही आपला असेल तो खर्च 25,000 या ठिकाणी मायनस करा. एवढा लागत नाही पण ओके.
2,25,000मधून 25,000 गेले, 2 लाख राहिले. आता एक दिवसाची सर्व पिल्ले आपण एकटे विकू शकत नाहीत. मग आपण काय करणार, कुणाला तरी म्हणणार समजा विकून द्या, तर आपण त्यांना म्हणणार की बाबा चला 50 रुपयाला पिल्लू आहे ना, मी तुला 40ला देतो, तू 50ला विक, 55ला विक, कितीला विक, काय प्रॉब्लेम नाही. मग या ठिकाणी त्याला आपण कमिशन किती द्यायलो, कोणाला 2 रुपये, कोणाला 5 रुपये, कोणाला 10 रुपये, तर आपण जास्त 10 रुपये पकडू. तर 1000 पिल्ले आपण विकले, 5000 पिल्ले समोरच्याने विकून दिले, 5000 गुणिले 10 म्हणजे 50,000. मग मला सांगा 2 लाखातून 50,000 गेले तर 1,50,000 रुपये या ठिकाणी शिल्लक राहतात. आता तर कोणता खर्चच राहिला नाही, तरी देखील तुम्ही 50,000 आणखीन खर्च पकडला, कितीही जाऊ द्या म्हणलं तरी 10 बाय 10 जागेतून तुम्ही हॅचरी उद्योग स्थापन करून कमावू शकता दर महिन्याला 1 लाखांचा कमीत कमी निव्वळ नफा. खोटं वाटते का मित्रांनो? अजिबात नाही. पण एकच गोष्ट आहे, आपण दुसऱ्यांकडून अंडी आणून जर हा व्यवसाय स्टार्ट केला तर प्युअर गावठी पिल्लांबद्दल संशय येतो. म्हणून मित्रांनो या व्यवसायामध्ये उतरून जर खरंच लाखोंचा निव्वळ नफा हॅचरी उद्योगातून कमवायचा असेल तर स्वतःची पॅरेंट्स बॅच असावी. जर स्वतःचा पॅरेंट स्टॉक असेल तर समोरचा व्यक्ती आपल्या फार्मवर येतो, आपल्या फार्मवरील पक्षी बघतो, त्याला विश्वास बसतो की आपल्या फार्मवरील पक्षी ओरिजिनल आहे, अंडी ओरिजिनल असणार आहे, म्हणून आपल्याला मिळणारी जी ब्रीड आहे ती प्युअर गावठी मिळणार आणि यामुळे तुमचा ऑर्डर फ्लो कधीही संपणार नाही. परंतु तुम्ही दुसऱ्याकडून अंडी आणली आणि निव्वळ हॅचरी स्थापन केली तर तुम्हाला सांगतो समोरच्याचा कधी विश्वास बसणार नाही आणि तुम्ही या व्यवसायात येण्या अगोदरच समाप्त व्हाल. म्हणून स्वतःच्या हॅचरीचा पहिला फायदा, स्वतःच्या हॅचरीमध्ये स्वतःचा फार्म टाकण्याचा पहिला फायदा कोणता, की लोकांचा विश्वास. लोकांचा विश्वास महत्त्वाचा आहे. म्हणून आपण त्या ठिकाणी 1000 म्हणा 500 म्हणा कोंबड्यांचा फार्म टाका आणि त्या माध्यमातून आपला उद्योग सुरू करा. दुसरी गोष्ट मित्रांनो एक लक्षात घ्या की स्वतःच्या फार्मवर अंडी असतील तर ते 10 रुपये पुन्हा मायनस होतील, आपल्या अंड्यांना आपलीच मार्केट मिळेल, म्हणजे तुमचा दुहेरी फायदा होईल. तिसरी गोष्ट, आपल्या कोंबड्यांचं लसीकरण केलेलं असल्यामुळे त्या अंड्यावरती इन्फेक्शन नसते, म्हणजे समोरची पॅरेंट्स बॅचसुद्धा जबरदस्त, सॉरी जी पॅरेंट्स बॅच जबरदस्त आहे म्हणून समोरची जी बॅच आहे ती पण जबरदस्त या ठिकाणी निघणार, म्हणजे तुमच्या बिझनेसला कधीही मरण असणार नाही. म्हणून लक्षात घ्या की इतरांकडून अंडे घेऊन हॅचरी उद्योग स्थापन करण्यापेक्षा आपण आपला एक पॅरेंट स्टॉक तयार केला आणि त्या माध्यमातून जर 10 बाय 10 जागेत 5000 अंड्याची हॅचरी केली तर मी म्हणतो तुम्हाला दर महिन्याला कमीत कमी 1 लाखांचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. काही जण म्हणतील सर एका दिवसाची पिल्लं विकायला कठीण जातील, सगळी पिल्लं आमच्याच्यानं विकल्या जाणार नाहीत. होय मान्य, परंतु अशा परिस्थितीमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या ना, कोंबडीचं एका दिवसाचं पिल्लू हे 50ला आहे, एका आठवड्याचं कोंबडीचं पिल्लू हे 65ला आहे, 15 दिवसाचं पिल्लू हे 80ला आहे. त्यानंतर 21 दिवसाचं पिल्लू हे 95 रुपयाला आहे आणि एका महिन्याचं पिल्लू 110 रुपयाला आहे. मग तुम्ही जर 8 दिवस पिल्लू थांबून विकलं तर तुमचं नुकसान आहे का? नाही, तुमचा फायदाच होणार आहे. कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय असा आहे की ज्यात नुकसान नाही, जेवढे जास्त दिवस होतील तेवढा तुम्हाला रेट हाय मिळणार आहे, म्हणून तुम्हाला घाबरण्याची व चिंता करण्याची इथं आवश्यकता नाही. शिवाय आमच्यासारखे कुक्कुटपालक बांधव आहेत, जर तुमची आम्हाला खात्री पटली, तुम्ही आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन झाले आणि आमच्या मार्गदर्शनाखाली बॅचेस तयार केल्या तर आम्ही पण विक्रीला मदत करणार, ज्यामुळे मित्रांनो मार्केटिंग ही चिंतेची बाब तुमच्यासाठी राहणार नाही. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपण फक्त 10 बाय 10 जागेत घर बसल्या या ठिकाणी कमावू शकतात 1 लाखांचा निव्वळ नफा. संकल्पना आवडली असेल पण या संकल्पनेला यशस्वी फक्त तुम्ही Risingstar parbhaniच्या ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन होऊन त्या ठिकाणी यशस्वी करू शकता. मग जर तुम्हाला या ठिकाणी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर अशा बारीक सारीक गोष्टीसह भन्नाट संकल्पना या ठिकाणी वापराव्या लागतील. त्यासाठी तुम्हाला आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हावं लागेल. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होणं बळजबरीचं नाही, परंतु आपल्याला गरज पडल्यानंतर जॉईन होण्यापेक्षा गरज पडूच नाही अशी ज्यावेळेस धारणा असते त्यावेळेस अडचण येते व गरज तर पडणार. म्हणून मी काय म्हणतो की तहान लागल्या विहीर खोदण्यापेक्षा तहान लागणारी म्हणूनच आपण विहीर खोदावी. अडचण येईल म्हणून वाट बघण्यापेक्षा अडचण येऊच नाही म्हणून काम केलेलं कधीही फायद्याचं. म्हणून मित्रांनो विनंती करतो की उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळवण्यासाठी व गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी, आपल्या स्वतःचं नशीब बदलण्यासाठी आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. त्यासाठी आपण संपर्क साधा लखन सराशी, ज्यांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल करा, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवल्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. मग याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवलं की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि त्यानंतर मित्रांनो आमच्या मार्गदर्शनासह तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही कधीही वंचित करू शकणार नाही. याबरोबरच मित्रांनो खूप जणांची एक अडचण आहे की सर आम्हाला उत्पादन करायला अडचण येत नाही, पण विक्री ही आमच्यासाठी अडचणीची बाब आहे. त्यामुळे आपली ही अडचण समजून घेऊन आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ इच्छित असाल तर मोफत सामील होऊ शकतात. यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे, ज्यामुळं आपला समावेश हा आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ करण्यात येईल मित्रांनो. आणि लक्षात घ्या, 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप आहेत, ज्या ग्रुपमध्ये तुम्ही फक्त व्हॉट्सअपला नाव आणि पूर्ण पत्ता पाठवून मोफत रजिस्ट्रेशन करून आपल्या मार्केटिंगची चिंता दूर करू शकता. तर मित्रांनो, आजची ही संकल्पना की ज्यात आपण पाहितलं की अवघ्या 10 बाय 10 जागेत आपण घर बसल्या एक भन्नाट संकल्पनेचा वापर करून कमावू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा. ही समस्या जी आहे की बाबा माझ्याच्यानं होतंय नाही होतंय, तर एक गोष्ट लक्षात घ्या, ज्याला करायचे तो कारणं सांगत नाही आणि जो करतो तो कधी कारणांचा आणि होणाऱ्या अडचणींचा विचार करत नाही. म्हणून या संकल्पनेला आपल्याला यथोचित यश प्राप्त करायचं असेल तर मित्रांनो, आजच आपण काय करा, या संकल्पनेसाठी काम सुरू करा. मित्रांनो लक्षात घ्या, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कब नहीं होती? जो लहरों से डर कर कभी नौका पार करने की कोशिश नहीं करता. इसलिए समझ लीजिए कि लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वाले आप जैसों की कभी हार नहीं होती, क्योंकि आपके साथ मैं हूँ. त्यामुळे मित्रांनो, ही जी भन्नाट संकल्पना आहे की 10 बाय 10 जागेत आता आपण घर बसल्या कमावू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा, याबद्दल काही विचारणा करायची असेल, काही समस्या असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणार व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलं मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.